तीच तीच भाजी खाऊन आहे ना खूप सारा कंटाळा येतो, परत खावासी वाटत नाही. तर चला आज थोड्या वेगळ्या पद्धतीने भाजी बनवू. तर भाजी बनवायसाठी ना मी मेथीची अर्धी जुडी घेतलेली आहे. तर स्वच्छ अशी निवडून धुवून आणि निथरत ठेवली. त्यानंतर आहे ना कढईमध्ये तेल घेतलं. तेल तापल्यानंतर कांदा परतून घेतला. आधी ना कांदा परतून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो परतायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर बटाटा टाकायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं आणि 5 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. छान असं परतल्या जातं. तर बघा अशा पद्धतीने ना कांदा, बटाटो आणि टोमॅटो परतून जातं. त्यानंतर आहे ना ठेचा केलेला तो टाकला आहे. ठेच्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे. तर असं पद्धतीने ना ठेचा करून घेतला, बिना पाण्याचा करायचा आहे. त्यानंतर आहे ना MethichiBhaji धुवून नितळत ठेवली होती ना आपण, ती टाकायची आणि चांगली परतून घ्यायची आहे. भाजी खूप सोपी आहे, खायला बी खूप टेस्टी आहे, नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने ना बटाटा आणि MethichiBhaji तयार होती. तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा तोंडी लावायला सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकतात. आणि अशी पण आहे ना न आवडणारे ना ही भाजी आवडीने खातील, नक्की करून बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच.